आपल्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठामध्ये, पी के सावंत कृषी विद्यापीठामध्ये सिनेट सदस्य म्हणून माझी पहिल्यांदाच निवड निवड झाली आणि माझी निवड झाल्यानंतर माझी ही पहिलीच मीटिंग या ठिकाणी होती. या मीटिंगमध्ये एकशे एक दोनशे एकाहत्तर दोनशे बहात्तर सभेची जे काय पूर्वी मीटिंग झाली होती त्याचं कार्यवृत्त मंजूर करणं हा विषय होता आणि त्याचबरोबर काही नवीन विषय देखील होते. आणि या नवीन विषयामध्ये आपण म्हणता त्या पद्धतीनं नुकतंच कोकण कृषी विद्यापीठामध्ये नोकर भरती झालेली आहे आणि या नोकर भरतीमध्ये नक्की गडबड झाली असं एकंदरीत सगळ्या लोकांचं म्हणणं आहे. आमचे तालुका प्रमुख ऋषी गुजर आणि आमच्या सहकार्यांनी माझ्याकडे देखील एक निवेदन दिलं होतं, पण नक्की गडबड काय झाली ही शोधल्याशिवाय आपल्याला वारंवार घाव घालता येत नाही. आणि म्हणून मी विचारलं की एकूण प्रोजेक्ट अफेक्टेड लँड लुजर म्हणजे ज्यांच्या जमिनी वगैरे ॲक्वायर झाल्या अशी किती लोक आहेत, त्यांची काय तुमच्याकडे आकडेवारी आहे का? सुरुवातीच्या काळामध्ये तप त प त त प प करता करता त्यांनी चार एकशे लोक अशी आहेत म्हणून सांगितले. या चार एकशे लोकांपर्यंत मधून किती लोकांना आत्तापर्यंत कृषी विद्यापीठामध्ये रोजगार मिळाला किंवा त्यांना भरती करण्यात आली त्याची आकडेवारी मला हवी. आज ती ते देऊ शकले नाहीत. मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही नुकतेच एकशे चौतीस लोक जे घेतले ते घेत असताना तुम्ही निकष काय लावले, कारण या एकशे चौतीस लोकांना कुठल्याही प्रकारची लेखी परीक्षा नव्हती, मग यांची निवड कशी झाली? या निवडीचे काहीतरी निकष असले पाहिजेत ना. चारशे लोकांमधल्या एकशे चौतीस लोकांना निवडायचं असेल आणि उरलेल्या दोनशे सहासष्ट लोकांना जर डावलायचं असेल तर डावलायचं का? का डावललं आणि एकशे चौतीस लोकांनाच का घेतलं? त्याचे निकष काय? हे निकष मी लेखी स्वरूपामध्ये मध्ये मागितले. त्यांनी मला तोंडी काही सांगण्याचा प्रयत्न केला पण त्यातून काय माझं समाधान झालेलं नाही. आणि म्हणून सर्वांनाच असं वाटतंय की याच्यामध्ये काहीतरी गडबड झालेली आहे एवढं नक्की, आणि ती गडबड आपण शोधून काढू आणि त्याचबरोबर ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांना आपण शंभर टक्के न्याय देऊ, हे मी तुमच्या साक्षीनं सर्वांना.